नमस्कार. शेखर 64 च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेअर बाजाराकडे अत्यंत ललित अंगाने पाहणारं असं माझं पुस्तक म्हणजे शेअर ललित. मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या या पुस्तकाची सध्या दुसरी आवृत्ती सुरू आहे. खरं म्हणजे शेखर 64 मध्ये आर्थिक किंवा गुंतवणूक विषय घ्यायचे नाहीत असं मी ठरवलंय, पण आज जो विषय घेतोय तो खरं सांगायचं म्हणजे आर्थिक आणि ललित याच्या सीमारेषेवर घुटमळणारा आहे आणि असा अपवाद म्हणून याच्याकडे बघायला हरकत नाही. आजच्या शेखर 64चं वैशिष्ट्य किंवा शीर्षक म्हणजे म्युच्युअल फंड आणि पोळ्या. शेअर ललित या पुस्तकामध्ये असे अनेक लेख तुम्हाला सापडतील की ज्याच्यामध्ये ललित लेखाच्या अंगाने मी गुंतवणूक क्षेत्राचा वेध घेण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणूनच शेअर बाजाराच्या विषयी वर्णन करणारं पण संपूर्ण ललित लेख या अंगाने लिहिलेलं अशा माझ्या लेखांचं पुस्तक मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलेलं आणि सध्या दुसरी आवृत्ती सुरू असलेलं शेअर ललित या पुस्तकातलं म्युच्युअल फंड आणि पोळ्या. माझ्या घरामध्ये माझी आई, बायको जेव्हा पोळ्या करायला लागतात ना, तेव्हा मला नेहमी म्युच्युअल फंड मॅनेजर आठवतात आणि मला कळत नाही की आपल्या घरातल्या या स्त्रिया या म्युच्युअल फंड मॅनेजर आहेत की म्युच्युअल फंड मॅनेजर या आपल्या घरातल्या गृहिणींसारख्या आहेत. त्या तरबेज गृहिणी कशा घरातला एक एक पदार्थ किंवा त्या पदार्थाचा एक कणही वाया जाऊ देत नाहीत ना, म्युच्युअल फंडवाले तरी दुसरं काय करत असतात. आता हेच बघा ना, आपल्या घरातल्या तरबेज गृहिणी ताज्या गरमागरम पोळ्या अगदी तव्यावरच्या तर अगत्याने वाढतातच म्युच्युअल फंडच्या NFO सारखे नाही का. आत्ता HDFCचा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर फंड चालू आहे तसंच अशा गरमागरम पोळीवरती नेहमीपेक्षा जास्त तूप लावलेलं असलं की संसारात मुरलेल्या नवऱ्याला शंका येते की त्या दिवशी त्याला न आवडणारी भाजी त्याच्या पानात पडण्याची शक्यता जास्त आहे. पानात किंवा ताटात गरमागरम पोळी पडल्या पडल्या न मागताही जेव्हा एखादा गोड पदार्थ त्याच्या पानात पडतो तेव्हा या शंकेचं खात्रीत परावर्तित होतं, कारण त्यातून न आवडणाऱ्या भाजीचं आगमन फक्त लांबलेलं असतं, जाणीवपूर्वक लांबवलेलं असतं, पण टाळलेलं नसतं. प्रॉस्पेक्टसमध्ये रिस्क फॅक्टर्स कमीत कमी शब्दात द्यावे तसं. तरबेज गृहिणींनी केलेल्या गरमागरम पोळ्या आणि म्युच्युअल फंड मॅनेजर यांच्यात या बाबतीत जसं साम्य आहे तसं अजूनही एक साम्य आहे. ताजी गरमागरम पोळी पानात पडल्या पडल्या लगेचच त्याचा घास तोंडात टाकायचा मोह अनावर होत असतो. त्याच्या बरोबरीनच भाजी आमटी घ्यावी असं मनातही येत नाही, पण पोळी वाढतानाच तसं न करण्याचं तरबेज गृहिणी बजावत असते.
म्युच्युअल फंडचा NFO share बाजारात नोंदणीकृत म्हणजे लिस्टिंग झाल्या झाल्या काही प्रमाणात तरी लागलेल्या युनिट्सपैकी काही युनिट विकायचा मोह गुंतवणूकदारांना होत असतो, पण त्यांनी तसं करू नये असं म्युच्युअल फंड मॅनेजरना मनोमन वाटत असतं. जेव्हा जेव्हा अशा ताज्या पोळ्या काही ना काही कारणांनी उरतात, कदाचित उरवलेल्या असतात, तेव्हा खऱ्या अर्थाने पोळ्या आणि म्युच्युअल फंड यांच्यातलं साम्य सुरू होतं. म्युच्युअल फंडच्या फसलेल्या किंवा त्यांच्या गळ्यात अडकवलेल्या गुंतवणुकीसारखा. मग सर्वासर्वी सुरू होते. खाऊन माजावं, टाकून माजू नये ही सुरुवात नसते, ते उच्च रवातलं मंत्रपुष्प असतं. सुरुवात समंजस स्वरात पण जरबेनं होते. तुला भूक लागली आहे ना म्हणून कालच्या पोळीने सुरुवात कर, ती संपेपर्यंत ताजी आणते, हे जसं वाक्य असतं ना तसंच आहे. म्युच्युअल फंड NFO list होताना अशीच काही परिस्थिती असते का? खरी गंमत तेव्हा असते जेव्हा घरातल्या माणसांच्या संख्येच्या तुलनेत जरा जास्त संख्येनं पोळ्या आदल्या दिवशी उरलेल्या असतात. मग तरबेज गृहिणी फोडणीची पोळी नावाचा पदार्थ बाहेर काढतात. त्यावेळी फोडणीची पोळी या एका पदार्थात घरातली सर्व माणसं निदान एका वेळेसाठी तरी त्यांना आघळायची असतात. मग गंमत असते. पोळ्यांच्या संख्येवर नाही तर त्यावेळी घरात असणाऱ्या माणसांच्या संख्येवर त्या फोडणीच्या पोळीत घालण्याचा कांदा आणि कढीपत्ता किती घालायचा हे ठरतं. आणि कांदा, कढीपत्ता आणि उरलेल्या पोळ्या यांचं प्रमाण जितकं जास्त व्यस्त तितक्या जास्त प्रमाणात मग त्यात शेंगदाणे घातले जातात. बॅलन्स्ड ॲडव्हान्टेज फंडमध्ये असाच पोर्टफोलिओ बनवतात ना. इथे पोळीच्या लाडवाची आठवण येऊन चालत नाही, कारण हा पदार्थ म्हणजे पोळीचा लाडू हा फोडणीच्या पोळी इतका लवचिक नाही. या पोळीच्या लाडवाच्या घटक पदार्थांची आपापसातली तादात्म्यता ठरलेली असते. NPS मध्ये गुंतवणुकीचं प्रमाण ठरलेलं असतं तसं. एखाद्या जुन्या मुरलेल्या म्युच्युअल फंड सारखी त्यामुळे असेल कदाचित, पण पोळीचा लाडू हा पदार्थ नेहमी लिमिटेड एडिशनमध्ये असतो, close end mutual fund scheme सारखा. जर आदल्या दिवशी थोड्या पोळ्या आणि थोडा भात असं उरलेलं असलं तर याच्या पुढची पायरी असते. भात असा आणि एवढा उरला आहे की त्याचा सगळ्यांना पुरेल असा फोडणीचा भात होणार नाही, आणि पोळ्याही अशा आणि इतक्या उरल्या आहेत की त्याच्या सगळ्यांना पुरेल अशी फोडणीची पोळी होणार नाही. आणि इथे तरबेज गृहिणी मग फॉर्ममध्ये येतात. भाताला ओला हात लावला जातो, पोळ्यांचे अर्धवट तुकडे केले जातात, असा भात आणि पोळ्या मिक्सरमध्ये फिरवलं जातं, हे मिश्रण फोडणीला टाकलं जातं आणि विदर्भात त्याला पैंजण नावाचं मोहक नाव दिलं जातं. खरं म्हणजे रोमॅन्टिक म्हणायचंय मला. हे मिश्रण जमलेलं नाही याची तरबेज गृहिणींना इतकी खात्री असते की त्या अशा वेळी कधीही चुकूनही तुमच्याबरोबर डायनिंग टेबलवरती हजर नसतात.
अशा वेळी या तरबेज गृहिणी स्वयंपाकघरामध्ये तुम्ही न मागितलेली आणि न सांगितलेली अशी फिल्टर कॉफी बनवण्यात गर्क आहेत असं दाखवत असतात. म्युच्युअल फंडवाले बॅलन्स्ड फंडमध्ये असंच काहीतरी करतात का, अशी मला वारंवार शंका येत असते. आता कोणीतरी म्हणणार की हल्ली पोळी भाजी नेहमीच बाहेर न आणतात, ती घरी करत नाहीत. हे माझ्यासारख्या अस्सल आणि कट्टर पोळी भाजी केंद्रवाल्या डोंबिवलीकरांना इतरांनी सांगायची आवश्यकता नाही. पण पोळी घरी केली की पोळी बाहेर न आणली यातनं म्युच्युअल फंड आणि पोळ्या या थीममध्ये काहीही फरक पडत नाही. कारण बाहेरनं पोळ्या आणल्या तर कुक बदलतो किंवा किचन बदलतं, मेनू नाही. हे म्हणजे तर एखादा फंड मॅनेजर एक म्युच्युअल फंड सोडून दुसऱ्या म्युच्युअल फंडात जातो ना, तसं असतं. आपापल्या घरातल्या तरबेज गृहिणी आणि म्युच्युअल फंड मॅनेजर यांच्यात अजून एक भारी साम्य आहे. या दोघांच्याही पटकन लक्षात येतं की आपले चाहते आणि ग्राहक एखाद्या गोष्टीला फार लवकर कंटाळतात, पण त्या वेगाने ते मूळ पदार्थ म्हणजे बेस कन्सेप्ट तर बदलू शकत नाहीत ना. मग हे दोघंही एकतर आवरण म्हणजे कव्हर तरी बदलतात, एखादा घटक तरी बदलतात आणि यातलं काहीही शक्य नसलं तर घटक सगळे तेच ठेवतात, फक्त पदार्थाचं नाव बदलतात. कधी रोल म्हणायचं, कधी फ्रँकी, कधी सेक्टर फंड म्हणायचं, तर कधी बिझनेस सायकल फंड. असं लिहितात असताना ना मला तरबेज गृहिणींना कमी लेखायचं आहे अशातला भाग नाही, किंवा व्यावसायिक म्युच्युअल फंड मॅनेजरना नावं ठेवायचे आहेत अशातलाही काही भाग नाही. ते त्यांचं त्यांचं काम चोख पार पाडत असतात. प्रश्न असा असतो तो ती त्यांच्या मन की बात असते, आपली नाही. उगाच वेगळी साम्य शोधू नका. आणि हे गणित अगदी वर्षानुवर्ष सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या घरातली गृहिणी काय किंवा तो म्युच्युअल फंड मॅनेजर काय, या दोघांनाही नावं ठेवून मी कुठं जाऊ? ना आपल्याला घर सोडता येत, ना म्युच्युअल फंडना पर्याय असतो. आणि म्हणून म्हणलं शेअर बाजार आणि पोळ्या. मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.